वकील हा एक कायदेविषयक कौशल्य आणि जबाबदारीचं भान असणारा व्यक्ती असतो. समाजाच्या भल्यासाठी जनसामान्यांमध्ये कायदेविषयक भान जागवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कार्यरत असतो. त्यामुळेच जनसामान्यांचा न्याय व्यवस्थेवर विश्वास वृद्धिंगत करण्यात वकिलांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते, असं प्रतिपादन न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी केलं आहे.
महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठाचा तिसरा पदवीदान सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्यात सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संजीव खन्ना हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षस्थानी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा विद्यापीठाचे कुलपती अभय ओक हे होते. या सोहळ्यात सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा विद्यापीठ अधिसभेचे सदस्य उज्ज्वल भुयान, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या पदवीदान सोहळ्यात विधी पदवी, पदव्युत्तर अशा पदव्यांचे 123 स्नातकांना पदवीदान करण्यात आले. त्याचप्रमाणे सुवर्णपदकाच्या मानकरी ठरलेल्या स्नातकांना सुवर्णपदके मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. आपल्या संबोधनात न्यायमूर्ती खन्ना म्हणाले की, विधी पदवीधर झाल्यावर न्यायव्यवस्थेशी थेट संबंधित होता येते. न्यायव्यवस्थेबद्दल समाजामध्ये असणारा विश्वास जपण्याची व तो वृद्धिंगत करण्याची आपणावर जबाबदारी असते. लोकांमध्ये कायद्याबाबत जनजागृती करून त्यांच्या न्याय हक्काविषयी जागरूक करणं हे देखील आपली जबाबदारी होय. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.